S M B preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जालना जिल्हा जे काही मित्रांनो या ठिकाणी पोलीस पाटील भरती सुटलेली बघा, अतिशय महत्त्वाची म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपल्या गावामध्ये नोकरी असणार आहे आणि खूप महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या ठिकाणी जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. पहा, पोलीस पाटील भरतीचा जो काही ग्रुप आहे मित्रांनो तो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेला आहे. पहा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की तो ग्रुप जॉईन करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला याची पी डी एफ या ठिकाणी मिळून जाईल. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करा आणि लगेच लगेच या ठिकाणी तो ग्रुप जॉईन करा, तुम्हाला ही पी डी एफ त्या ठिकाणी मिळून जाईल. पहा, ते पहिल्यांदा काम करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. तर मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला आहे, जालना जिल्ह्याचं जे काही मुख्य ठिकाण आहे ते कोणतं आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, पटकन उत्तर द्यायचं आपल्याला तीन सेकंदामध्ये की जालना जिल्ह्याचं मुख्य ठिकाण टिंबटिंब होय. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार जालना. लक्षात ठेवायचं बघा, जालना हे याचं योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहेत? जालना जिल्ह्यामध्ये टोटल तालुके किती आहेत? चला द्या उत्तर, एकदम सोपा प्रश्न आहे. तर मित्रांनो टोटल जर पाहिलं मित्रांनो या ठिकाणी तर आठ तालुके आहेत. लक्षात ठेवायचं बघा, आठ तालुके आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, जालना जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे? चला सांगा पटकन, जालना जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक तीन, सात हजार सातशे अठरा चौरस किलोमीटर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, औरंगाबाद जिल्हा म्हणजे आत्ताचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची पुनर्रचना करण्यात येऊन एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली? खूप महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, याला I am P करून ठेवा कारण की पेपरला पडण्याची दाट शक्यता आहे. त्याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार जालना. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक चार आपलं याचं योग्य उत्तर होईल. पहा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. पहा, जालना जिल्ह्यामध्ये तालुका पुनर्रचनेपूर्वी हे तालुके होते. तर जालना जिल्हा पुनर्रचनेपूर्वी कोणते तालुके होते? पहा, जालना अंबड होते पहा, परतूर भोकरदन हे सुद्धा होते पहा, त्याच्यानंतर जाफराबाद सुद्धा, म्हणजे यापैकी सर्व आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव पासून टिंबटिंब नवीन तालुके अस्तित्वामध्ये आले. चला द्या उत्तर. तर कोणते आहेत बघा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन, तीन तालुके या ठिकाणी नवीन अस्तित्वामध्ये आले. जालना जिल्ह्याचा जास्तीत जास्त भाग हा टिंबटिंब आहे. तर जालना जिल्ह्याचा जास्तीत जास्त भाग हा मित्रांनो कसा आहे बघा, मैदानाचा आहे. लक्षात ठेवायचं आहे, मैदानाचा, समजलं. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब तालुक्यामध्ये जांबुवंत टेकडी आहे. कोणत्या तालुक्यामध्ये जांबुवंत टेकडी आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन घनसांगवी. लक्षात ठेवा मित्रांनो, घनसांगवी हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, अतिशय महत्त्वाची म्हणजे सुवर्ण संधी भेटलेली पहा, जालना पोलीस पाटील भरतीसाठी आपल्याला पी डी एफ मिळणार आहेत. या पी डी एफमध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार, चालू घडामोडी मिळणार, इतिहास मिळणार, भूगोल मिळणार, मराठी व्याकरण मिळणार. सर्व विषय आपल्याला या ठिकाणी दहा हजार प्रश्न संचामध्ये मिळणार आहेत. एकदम निश्चिंत होऊन बघा तुम्ही हे प्रश्न घ्यायचे आहेत. पहा, सर्व पी डी एफ आपल्याला बघा दोनशे एकोणपन्नास रुपयाला मिळणार आहेत. पहा मित्रांनो, खूप भारी संधी आपल्याला मिळालेली. पहा, योग्य दिशेने अभ्यास केला तर नक्कीच आपल्या या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यास करायचा आहे. बघा, कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे. असं नका समजू की आता पोलीस पाटील आहे तर बघा कॉम्पिटिशनसुद्धा या ठिकाणी असणार आहे. पहा, त्यामुळे या कॉम्पिटिशनमध्ये टिकण्यासाठी बघा आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. योग्य रस्त्याने जाणं खूप गरजेचं आहे. बघा, योग्य रस्ता मी तुमच्यासाठी आणलेला आहे, फक्त तुमचा या ठिकाणी टाईम हवा आहे. पहा, दोनशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला फोनपे गुगल पे करायचे आहेत आणि मित्रांनो तुम्हाला लगेच या ठिकाणी सगळ्या पी डी एफ मी पाठवून देणार आहे. पहा, दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये यामध्ये तुम्हाला लेटेस्ट चालू घडामोडी मिळणार आहे, तसेच जालना जिल्ह्याविषयी जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते सगळे मिळणार आहेत. पहा, लवकरात लवकर आपल्याला पी डी एफ घ्यायची आणि लगेच अभ्यास करायचा आहे. पहा, तुम्ही जर आत्ता या ठिकाणी पी डी एफ घेतल्या तर तुमचे बघा आपण जर टार्गेटनुसार काम केलं म्हणजे रोज दोन हजार प्रश्न वाचले, रोज चार हजार वाचले आणि त्याला रिवाईज करीत राहिलं तर बघा हे प्रश्न आपले तोंडीपाठ होणार आणि नक्कीच आपल्या या ठिकाणी स्कोअर वाढणार आहे. पहा, त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी पी डी एफ घ्यायचे आहेत. पहा, वेळ करायचा नाही. पहा, नंतरून तुम्ही घेताल तुमचं खरं आहे पेपर जवळ आल्यावर, परंतु काय होणार, टाईम मिळणार नाही. टाईम सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. बघा, एकदा वेळ निघून गेलो आपल्याला काहीच हातामध्ये राहणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर बघा दोनशे एकोणपन्नास रुपये आपल्याला जो काही नंबर दिसतोय ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी याला सेंड करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल किंवा हा जो काही क्यू आर आहे हा सुद्धा स्कॅन करा. पहा, पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअपला मिळून जातील. पहा, लवकरात लवकर घ्या. अतिशय महत्त्वाची म्हणजे चांगली संधी आपल्याला गावातल्या गावात मिळालेली. पहा, संधीचं सोनं करून घ्या. बाहेर नोकरी करायचं म्हणल्यावर भरपूर खर्च आहे, गावातल्या गावामध्ये आपल्याला ही नोकरी असणार आहे. चला, जास्त काही सांगत नाही, पुढचा प्रश्न पाहूयात आपण. जालना जिल्ह्याचे प्राकृतिक रचनेनुसार टिंबटिंब मुख्य विभाग पडतात. ते विचारलं आपल्याला प्राकृतिक रचनेनुसार मित्रांनो चार मुख्य विभाग या ठिकाणी पडले जातात, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपलं बरोबर उत्तर आहे. पहा, गोदावरीला टिंबटिंब गंगा असं म्हणतात, गोदावरीला दक्षिण गंगा म्हणून ओळखलं जातं. पहा, पुढचा प्रश्न आहे, जालना जिल्ह्यामध्ये गल्लाटी ही टिंबटिंबची उपनदी आहे. बघा, जालना जिल्ह्यातली नदी आलेली या ठिकाणी, तर मित्रांनो ही ऑप्शन क्रमांक तीन गोदावरीची काय पहा उपनदी आहे. लक्षात ठेवायचं आहे, गोदावरीची उपनदी आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब या दुधना नदीच्या उपनदी आहेत. काय प्रश्न आहे बघा, टिंबटिंब या दुधना नदीच्या उपनदी आहेत. तर पहा, कुंडलिका आणि जे काही कल्याण आहे बघा ह्या दोन्ही पण नद्या म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन एक आणि दोन ह्या दोन्ही पण नद्या मित्रांनो बघा दुधना नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक तेरा आहे, टिंबटिंब नदी जालना शहरामधून वाहते. चला सांगा पटकन, कोणती नदी जालना शहरातून वाहते? तर कुंडलिका, ऑप्शन क्रमांक चार मित्रांनो कुंडलिका नदी बघा जालना शहरामधून वाहते. प्रश्न क्रमांक चौदा आहे, जालना जिल्ह्याचं हवामान सर्वसाधारणपणे किती आहे?
तर बघा उष्ण आणि कोरडे, ऑप्शन क्रमांक तीन मित्रांनो लक्षात ठेवा, उष्ण आणि कोरडे आपलं योग्य उत्तर होईल. पहा प्रश्न क्रमांक पंधरा आहे पहा, जालना जिल्ह्यामध्ये टिंबटिंब ही पाणी पुरवठ्याची साधने आहेत. जालना जिल्ह्यामध्ये टिंबटिंब ही पाणी पुरवठ्याची साधने आहेत. तर येरी सुद्धा आहेत बघा, तलाव सुद्धा आहे, जलाशय सुद्धा आहे, कूपनलिका म्हणजे बोरवेल सुद्धा आहेत. म्हणजे यापैकी सर्व हे काय आहेत बघा पाणी पुरवठ्याचे काय आहेत साधने आहेत. टिंबटिंब तालुक्यामध्ये कूपनलिका बोरवेल जास्त आहेत. आपल्याला तालुका विचारला आहे तर मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक अंबड लक्षात ठेवा मित्रांनो, अंबडमध्ये सगळ्यात जास्त कूपनलिका बोरवेल आहेत. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, बदनापूर तालुक्यामध्ये टिंबटिंब धरण आहे. कोणत्या? बदनापूर तालुक्यामध्ये टिंबटिंब धरण आहे. चला सांगा पटकन. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन कल्याण आपले योग्य उत्तर होईल. जालना शहराला घाणेवाडी तलावामधून तसेच अंबड आणि जालना शहराच्या शहागड इथून टिंबटिंब नदीचं पाणी पुरवलं जातं. कोणत्या नदीचं या ठिकाणी पाणी पुरवलं जातं? तर मित्रांनो गोदावरी, ऑप्शन क्रमांक तीन गोदावरी नदीचं या ठिकाणी योग्य उत्तर होईल आपलं. नेक्स्ट क्वेश्चन आहे मित्रांनो, खरीप ज्वारीचं पीक टिंबटिंब या तालुक्यात जास्त घेतलं जातं. खरीप ज्वारीचं पीक तर कोणतं आहे बघा या ठिकाणी, याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक जर पाहिलं भोकरदनमध्ये सुद्धा आहे बघा, जाफराबाद सुद्धा म्हणजे जालना सुद्धा, म्हणजे यापैकी सर्व आपल्या या ठिकाणी मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार योग्य उत्तर राहील. मित्रांनो टिंबटिंब तालुक्यामध्ये कापसाचं पीक जास्त घेतलं जातं. कोणता तालुका आहे? तर बघा जालन्यामध्ये अंबड आणि घनसांगवी, परतूर, म्हणजे यापैकी सर्व ऑप्शन क्रमांक चार आपलं बरोबर उत्तर होईल. पहा पुढचा प्रश्न मित्रांनो, ज्वारीला शाळू ज्वारी सुद्धा म्हणतात. तर बघा या ठिकाणी कोणत्या ज्वारीला शाळू ज्वारी म्हणून सुद्धा ओळखलं जातं? तर रब्बी, लक्षात ठेवा मित्रांनो, रब्बी ज्वारीला या ठिकाणी शवा शाळू ज्वारी म्हणून सुद्धा ओळखतात ओळखतात. डाळिंबाचा बागा टिंबटिंब तालुक्यामध्ये आहेत. तर डाळिंबाच्या बागा मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन जालना, लक्षात ठेवायचं आपल्याला, जालना तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न आहे बघा, मिरचीचं सर्वात जास्त उत्पन्न कोणत्या तालुक्यामध्ये सर्वात जास्त होतं? मिरची, तर ऑप्शन क्रमांक तीन भोकरदन. मित्रांनो लक्षात ठेवा, भोकरदनमध्ये मिरचीचं उत्पन्न या ठिकाणी सर्वात जास्त होतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब भागामध्ये पानमळे आहेत. टिंबटिंब या भागामध्ये पानमळे आहेत. तर ऑप्शन क्रमांक एक भोकरदन, लक्षात ठेवा मित्रांनो, भोकरदन या ठिकाणी आपल्याला पानमळे पाहायला मिळतात. नेक्स्ट आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, डाळी तयार करण्याचे कारखाने टिंबटिंब या ठिकाणी आहेत. तर डाळी तयार करण्याचे कारखाने मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन जालना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. कुठं? जालना या ठिकाणी. नेक्स्ट आहे मित्रांनो, तेलबियापासून तेल काढण्याच्या गिरण्या कोणत्या ठिकाणी आहेत? तर मित्रांनो जालन्यामध्येच आपल्याला तेल गिरण्या पाहायला भेटतात. प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, टिंबटिंब येथे गुंडाळी दरवाजे म्हणजे शर्ट्स. काय प्रश्न आहे बघा, टिंबटिंब या ठिकाणी गुंडाळी दरवाजे म्हणजे शटर्स, बघा या ठिकाणी शटर्स तयार करण्याचा कारखाना आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, ऑप्शन्स क्रमांक एक जालन्यामध्येच आपल्याला पाहायला मिळतं. टिंबटिंब या ठिकाणी पत्रे आणि सळ्या तयार करण्याचे कारखाने आहेत. तर जालन्यामध्येच मित्रांनो या ठिकाणी पहा, याचं योग्य उत्तर आहे पहा.
ऑप्शन क्रमांक तीन. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, टिंबटिंब या ठिकाणी यंत्राचे सुटे भाग, ॲल्युमिनियमची भांडी, त्याच्यानंतर निर्लेप भांडी, सिमेंटाची पाईप, बेरिंगा, प्लॅस्टिक पाईप आणि पिशव्या इत्यादी तयार केल्या जातात. तर जालन्यामध्येच मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तीस आहे, जालना जिल्ह्यामध्ये टिंबटिंब या भटक्या जमाती आहेत. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा लमानी आणि भिल्ल, लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर आहे. पहा टिंबटिंब या शहरामधील काय प्रश्न आहे, टिंबटिंब या शहरातील मोती तलावाच्या काठावर मोतीबाग आहे. तर बघा जालना या शहरातील मोती तलावाच्या काठावर मोतीबाग आपल्याला पाहायला मिळते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, टिंबटिंब येथील मत्स्य मत्स्योदरी देवीचं मंदिर प्रसिद्ध आहे बघा. तर अंबड, ऑप्शन क्रमांक दोन अंबड आपला बरोबर उत्तर आहे. पहा टिंबटिंब येथे दरवर्षी नवरात्रामध्ये मोठी यात्रा भरते. त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो अंबडमध्येच या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे. पहा टिंबटिंब येथे घो घोंगड्या आणि जाड कापड तयार होतं. तर मित्रांनो घोंगड्या आणि जाड कापड तयार कुठं होतं? भोकरदनमध्येच होतं. पहा टिंबटिंब येथे शेतीविषयक संशोधन केंद्र आहे. कोणत्या ठिकाणी शेतीविषयक संशोधन केंद्र आहे? तर बदनापूर, ऑप्शन क्रमांक दोन बदनापूर. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब हे ठिकाण घनसांगवी तालुक्यामध्ये असून रामदास स्वामीचं जन्मगाव आहे. तर ऑप्शन क्रमांक एक जांब, लक्षात ठेवा मित्रांनो जांब. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंबलाच जांब समर्थ असं सुद्धा म्हणतात. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक जांबलाच जांब समर्थ सुद्धा म्हटलं जातं. पहा समजलं. प्रश्न क्रमांक अडतीस आहे, टिंबटिंब हे तालुक्याचं मुख्य ठिकाण असून गुरांचा मोठा बाजार भरतो. तर या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो गुरांचा मोठा बाजार कोणत्या ठिकाणी म्हणतो? तर मंठा या ठिकाणी भरतो. कुठं? मंठा या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब येथील गणपतीचं मंदिर प्रसिद्ध असून तेथे यात्रा भरते. त्याचे योग्य उत्तर मित्रांनो राजूर, ऑप्शन क्रमांक एक राजूर. नेक्स्ट मित्रांनो टिंबटिंब येथील किल्ला प्रसिद्ध आहे. पहा किल्ला कोणता प्रसिद्ध आहे? तर जाफराबाद या ठिकाणामधला किल्ला प्रसिद्ध आहे. नेक्स्ट मित्रांनो टिंबटिंब हे जुई नदीच्या काठावर असलेलं गाव असून या ठिकाणी मराठी आणि इंग्रज यांच्यामध्ये तेवीस सप्टेंबर अठराशे तीन रोजी युद्ध झालं होतं. तर कोणतं गाव आहे? असंही लक्षात ठेवा मित्रांनो, असंही आपलं ऑप्शन क्रमांक एक योग्य उत्तर आहे. पहा बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. टिंबटिंब यांचं मूळ गाव नारायण सूर्यजीपंत ठोसर वय. टिंबटिंब यांचं मूळ नाव नारायण सूर सूर्यजीपंत ठोसर, याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो तुम्ही अजूनसुद्धा दोनशे एकोणपन्नास रुपयाची पी डी एफ घेतली नसेल तर लवकर घ्या. पहा आता आपल्याकडे ती वेळ आहे मित्रांनो, या वेळेमध्ये या सुवर्ण संधीचा फायदा घ्या, कारण की बघा या ठिकाणी खूप महत्त्वाची भरती आपल्यासमोर आलेली पहा. एकदा नोकरी लागली का टेन्शन नाही, त्यामुळे या हा चान्स आपल्याला सोडायचा नाही. पहा अतिशय उपयुक्त चान्स आहे तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो मी दहा हजार प्रश्न देणार आहे. पहा अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न असणारे जालना जिल्ह्याविषयी माहितीसुद्धा मिळणार आहे.
आणि लवकरात लवकर घ्या. तुम्हाला यामध्ये एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत, सर्व जी के मिळणार आहे पहा, गणित बुद्धिमत्ता मिळणार आहे, मराठी व्याकरण मिळणार आहे बघा दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तर क्विक रिव्हिजनसाठी बघा आपल्याकडे आता थोडाच टाईम आहे बघा, लगेच या ठिकाणी पेपरसुद्धा होणार आहेत. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी लगेच पी डी एफ घेऊन टाका मित्रांनो. जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्ही फोनपे गुगल पे करा आणि लगेच या ठिकाणी नोट्स घेऊन टाका पहा आणि लगेच अभ्यासाला लागा. एक एक मिनटं महत्त्वाचं आहे पहा. आता या ठिकाणी बघा नवीन पोलीस भरती करणारे तसेच अभ्यास करणारे सुद्धा फॉर्म भरणारे, त्यामुळे आपल्याला अभ्यास जास्त कसून करायचा आहे पहा. लवकरात लवकर पी डी एफ घ्या मित्रांनो आणि अभ्यासाला लागा. एक एक मिनटं महत्त्वाचं आहे पहा. वेळ वाया गेल्यावर आपल्याला काहीच हाती लागणार नाही. आता एवढा टाईम आपल्याला भेटतो तेवढ्या टाईमामध्ये वाचन करायचं आहे आणि सराव करायचा आहे. लवकरात लवकर घ्या मित्रांनो. दोनशे एकोणपन्नास रुपये फोनपेला पाठवा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळे प्रश्न लगेच पाठवून देईल पहा. लगेच त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवा, व्हॉट्सअपला तुम्हाला सर्व पी डी एफ या ठिकाणी मिळून जातील पहा. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यासाला लागा, वेळ वाया घालवायचा नाही.